55 सुटण्यासाठी सज्ज आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 55 सुटला.
आणि 55 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
एक गाडी बाद झाली,
इकडं दुसरा बाद झाला,
त्याने तिसऱ्याचं मात्र केलं.
पलीकडं एकटाच पळतोय.
लक्ष द्या समोर.
सुंदर अशी गाडी बोलते, भादा भादा साज आणि निर्वाद वर्चस्व पलीकडं.
आवरा गाड्या आणि इकडं प्रेक्षक लक्ष द्या गाड्यावरती. आणि नरेंद्र शेठ गोमार यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपयाचा इनाम हा आपल्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.
8 गडे क्रमांक 55 निकाल. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी जी हनुमान प्रसन्न पोसेर आदित्य आगिवले बावेश मसने दीपक विरळे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. वळवा शेवटचा या मैदानातला सेकंड लास्ट 56 वळवायचा आहे.
आणि शेवटचा 57.
आणि संदेश चंद्रकांत बोराडे यांचा आणि अर्जुन आणि अर्जुन सोबत सुलतान बघा सुंदर अशी मगाशी गाडी पाहिली. गाडी सेमी.